नमस्कार मंडळी, हा जो व्हिडिओ होणार आहे तो स्पेशली लाडकी बहीण योजनेसंदर्भातली जी काही महत्वाची माहिती आहे ती समोर आलेली आहे. आणि लाडकी बहीण योजनेतून 5 लाख जे लाभार्थी आहेत त्यांची नावे या ठिकाणी वगळण्यात आलेली आहेत. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर एकूण 5 लाख लाभार्थ्यांची नावे वगळण्यात आलेली आहे. राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी शुक्रवारी एका ट्विटद्वारे लाडकी बहीण योजनेतून 5 लाख महिलांना वगळण्यात आल्याची जी काही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्या आपल्या पोस्टमध्ये म्हणाल्या की दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन नियमानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. त्यानुसार संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या काही लाभार्थी असणाऱ्या 2,30,000 महिलांना या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. तसेच वय वर्ष जसं की 65हून अधिक असणाऱ्या 1,10,000 महिलांची जी काही नावे आहेत ती या योजनेतून हटवण्यात आलेली आहेत. कुटुंबातील सदस्यांच्या नावे जर चारचाकी गाडी असलेल्या, त्याचबरोबर नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या, त्याचबरोबर स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या अशा 1,60,000 महिलांची जी काही नावे आहेत ती या ठिकाणी लाडकी बहीण योजनेतून कमी करण्यात आलेली आहेत. त्यामुळे आता एकूण 5 लाख महिलांची म्हणजे लाभार्थ्यांची जी काही नावे आहेत ती या योजनेतून वगळण्यात आलेली आहे. सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे तो या ठिकाणी देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे, असं सुद्धा या ठिकाणी आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे तो कधी मिळणार याबाबतची जी काही चर्चा सर्वत्र या ठिकाणी पाहायला मिळते. या योजनेचा जो काही फेब्रुवारीचा हप्ता आहे तो केव्हा मिळेल याविषयी महिला वर्गामध्ये चर्चा सुरू आहे. जानेवारीचा हप्ता महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यानंतर मिळाला होता, त्यामुळे या महिन्यातही त्याच कालावधीत लाभ मिळण्याची जी काही शक्यता आहे. विशेषतः महायुती सरकारनं निवडणुकीच्या प्रचारात या योजनेतील अर्थसहाय्याची जी काही रक्कम आहे ती 1500 रुपयावरून 2100 करण्याची जी काही ग्वाही दिली होती. आता राज्याच्या अर्थसंकल्पात तशी एखादी तरतूद केली जाते काय असा सवालही या प्रकरणी चर्चेला जात आहे. तर मंडळी, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुन्हा व्हिडिओ अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत होतो. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.